बातम्यांचा झटपट आढावा घेणारच आहोत, मात्र त्याआधी जळगावमधून एक महत्त्वाची बातमी आपण बघूया. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातल्या महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेलगत असलेल्या उमरठी गावात एका पोलीस कर्मचाऱ्याचं अपहरण केल्याची माहिती सध्या समोर आली आहे. या अपहरण नेमकं कोणी केलं, कुठून करण्यात आलं या संदर्भात अद्यापही कोणती माहिती देण्यात आलेली नाहीये. जळगाव जिल्ह्यातील हा सगळा प्रकार आहे. चोपडा तालुक्यातील महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमेजवळ असलेल्या उमरटी गावात एका पोलीस कर्मचाऱ्याचं अपहरण झाल्याची माहिती सध्या समोर येते. पोलिसांकडून आता सखोल तपास देखील केला जाणार आहे. नेमकं कशा पद्धतीनं हे अपहरण झालं आहे, यामागे नेमका कोणाचा हात आहे, या संदर्भात देखील पोलीस कसून चौकशी करणार आहेत. या संदर्भात मंगेश जोशी आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. मंगेश, नेमकं काय घडलंय?
नक्कीच वर्षा, जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातल्या महाराष्ट्र व मध्य प्रदेश सीमेलगत असलेल्या उमरटी गावात एका पोलीस कर्मचाऱ्याचं अपहरण केल्याची माहिती जी आहे ती समोर आली आहे. एकंदरीतच एका खरं तर गुन्ह्याच्या आरोपीला उमरटी गावात चोपडा ग्रामीण पोलीस हे ताब्यात घेण्यासाठी गेले असताना त्या ठिकाणी पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं. मात्र त्याचवेळी काही ग्रामस्थ जे आहेत ते पोलिसांवरती धावून आले आणि त्यातच खरं तर जे आहे एकंदरीतच एका पोलीस कर्मचाऱ्याला जे आहे काही ग्रामस्थांनी ताब्यात घेऊन खरं तर मध्य प्रदेश सीमेच्या पलीकडे असलेल्या म्हणजे मध्य प्रदेशमध्ये असलेल्या उमरटी गावात त्या पोलीस कर्मचाऱ्याला घेऊन गेल्याचं, त्याचं अपहरण केल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. विशेष म्हणजे जिल्हा प्रशासन आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी देखील या वृत्ताला दुजोरा दिलेला आहे. एकंदरीतच या घटनेमुळे खरं तर एक मोठी खळबळ उडाली आहे. वर्षा, विशेष म्हणजे उद्या राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या पूर्वसंध्येलाच खरं तर ही घटना घडल्याने एक मोठी खळबळ उडाल्याची माहिती आहे. ज्या पद्धतीने जिल्हा प्रशासनाकडून जी माहिती समोर आलेली आहे, जिल्हा पोलीस अधीक्षक असतील, जिल्हा प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी असतील, हे तातडीने खरं तर उमरटी गावाकडे आणि महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेवरती गेलेले आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये मध्य प्रदेश प्रशासन व मध्य प्रदेश पोलीस यांना देखील माहिती देण्यात आलेली आहे. मध्य प्रदेश पोलीस देखील सीमेलगत पोहोचल्याची माहिती जी आहे. एकंदरीतच या संपूर्ण घटनेमुळे जी एक मोठी खळबळ उडाल्याचं पाहायला मिळते आहे. वर्षा.
मंगेश, या प्रकरणी आता पुढे काय अपडेट समोर येतात या संदर्भातली माहिती घेऊ. तुर्तास धन्यवाद.